जय मित्रांनो, काही दिवसापूर्वी नांदेडमध्ये एक दुर्दैवी अशी घटना घडली होती. नांदेडमधील बौद्ध तरुण असलेला सक्षम ताटे याची आंतरजातीय प्रेम प्रकरणातून मुलीच्या घरच्यांनी निर्घृण अशी हत्या केली होती. त्या संबंधीचा जो काही व्हिडिओ आहे ते सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता आणि त्यानंतर जी काही सक्षम ताटेची जी प्रेयसी होती आचल, हिने सक्षमच्या मृत्यूदेहाशी अ, विवाह केला होता. त्याच्यामुळे ही गोष्ट एकदम राष्ट्रीय पातळीवरच्या सर्व न्यूज चॅनलवरती, मीडियावरती उचलण्यात आली होती. तर ही घटना एकदम निंदनीय आहे आणि दुर्दैवी आहे. तर ह्या घटनेचा निषेध स- श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी केला होता. तर वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेत्या असलेल्या तथा तमाम बहुजनांचं मातृस्थान असलेले आदरणीय अंजली आंबेडकर हे उद्या ठीक अकरा वाजता सक्षम ताटे याचं घर असलेल्या संघर्ष नगर येथे सक्षम ताटेच्या परिवाराची सांत्वनपर भेट घेण्यासाठी येणार होतं. याची नोंद नांदेड व परिसरातील सर्व आंबेडकरवाद्यांनी, बहुजनवाद्यांनी व पुरोगाम्यांनी घ्यावी. जय भीम, जय भारत.